नमस्कार आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत ओळ्याच्या ठळक घडामोडींकडे ठाणे शहरात निघणाऱ्या स्वागत यात्रेत यंदाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती विकासात प्रगतीत जो आडवा येईल त्याला आडवा करून गुढीबाडवा साजरा करण्यात येईल मुख्यमंत्री आणि मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळाल्यानं शिवसैनिकांचं मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शक्तीप्रदर्शन हिंदू मराठी नववर्षानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी ठाणे शहरात निघणाऱ्या स्वागत यात्रेत यंदाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शवून ठाणेकरांची मनं जिंकली परंतु यंदा केवळ चार पाच पावलं न चालता चक्क दगडी शाळेपासून ते गोखले रोडपर्यंत ते पायी सहभागी झाल्यानं ठाणेकरचंबित झाले लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा उत्साह आहे का असा अनेकांना प्रश्न पडला मात्र मुख्यमंत्र्यांच्या या सहभागामुळे स्वागत यात्रा विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं त्यामुळे काही ठाणेकर मंडळींनी नाराजी देखील व्यक्त केली श्री गोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासामार्फत दरवर्षी हिंदू मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं या स्वागत यात्रेची सुरुवात श्री गोपिनेश्वर मंदिरापासून होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्याचे असल्यानं ते वर्षानुवर्ष या यात्रेत सहभागी होत असतात मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावर त्यांनी या परंपरेत खंड पडू दिला नव्हता गुढी दिवशी सकाळी सात वाजता कोपिनेश्वर पालखीचं पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होत जांभळीनाका येथील सिद्धिविनायकाचं जा दर्शन घेऊन पालखी पुढे जांभळी नाक्यावर येते त्या ठिकाणी शहरातील विविध संस्थांचे रथ एकत्र येत स्वागत यात्रेला सुरुवात होते अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं ही स्वागत यात्रा शहरात फिरते यंदाही या स्वागत यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली होती दगडी शाळेजवळ पालखी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पालखी घेतली पाच ते दहा मिनिटं ते पालखी घेऊन चालले त्यानंतर ते, ते दगडी शाळेपासून ते गोखले रोडपर्यंत पायी स्वागत यात्रेत सहभागी झाले ठाणे आणि परिसरात आज गुढीपाडवा नववर्षाच्या स्वागताचा उत्साह दिसतो ठाण्यात कोपेनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीनं सकाळी शोभायात्रा काढण्यात आली होती त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले त्यांनी राज्यातील तमाम जनतेला नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या तसंच राज्य प्रगतीपथावर असल्याचा दावाही त्यांनी केला या विकासात प्रगतीत जो आडवा येईल त्याला आडवा करून गुढीपाडवा साजरा करण्यात येईल असा इशारा त्यांनी विरोधकांना दिला लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडत आहेत ठाण्यात आयोजित स्वागत यात्रेत सहभागी झालेल्या मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला मागील सरकारनं सर्व सण उत्सव तसंच विकास कामांवर बंधनं घातली होती पण राज्यात सत्तांतर झालं आणि आमचं सरकार आल्यावर आम्ही ही सर्व बंधनं दूर केली त्यामुळे सर्व सणांमध्ये राज्यभरात उत्साह पाहायला मिळतोय सरकार बदलल्यामुळे व्यापाऱ्यांपासून शेतकरी कष्टकरी मोकळा श्वास घेत आहेत असं सांगत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारवर निशाणा साधला महायुतीच्या जागावाटपात धाराशिव मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं अस्वस्थ झालेल्या शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी ठाण मांडत शक्ती प्रदर्शन केलं धाराशिवची जागा शिवसेनेचालाच मिळावी असा आग्रह हो, त्यांनी धरला असून रात्री उशिरापर्यंत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबले होते धाराशिव मतदार संघातून दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे निवडून आले परंतु शिवसेनेतील बंडानंतर राजकीय समीकरणं बदलली असून ओमराजे निंबाळकर यांनी उद्धव ठाकरे यांनाच साथ दिली आहे त्यामुळे शिंदेंच्या सेनेकडून त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याची तयारी केली जात होती तसंच महायुतीच्या जागावाटपात ही जागा शिवसेनेला मिळावी असा आग्रह शिंदेंच्या सेनेचे से मंत्री पालकमंत्री तानाजी सावंत यांचे पुधरणे धनंजय सावंत यांनी धरले परंतु महायुतीच्या जागावाटपात धाराशिव मतदार संघाची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं ते अस्वस्थ झालेत त्यातूनच धनंजय सावंत यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं सोमवारी रात्री ठाण्यात दाखल झाले असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी परिसरात ठाण मांडत शक्तीप्रदर्शन केलं धाराशिवची जागा शिवसेनेलाच मिळावी असा आग्रह त्यांनी धरला असून रात्री उशिरापर्यंत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबले मुख्यमंत्री शिंदे हे आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा धनंजय सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे मला धाराशिवच्या जागेबद्दल पोहोचतोय कारण दाराशिव मध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलोय ते आमची खदगद तिथं मांडण्यासाठी आलोय आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी वेळ दिलेली आहे आणि मी मगाशी आपल्याला म्हणलं आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या आमचं नेमकं काय दुःख नाही ते तर त्यांच्याकडे आम्हाला मांडू दे मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल महायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिव मध्ये जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहेत राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाहीये का राष्ट्रवादी महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही हा पहिला मुद्दा क्लिअर आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी करा काय वाटतं वाटत काय मिळेल तुम्हाला शंभर टक्के मिळेल का नाही मिळेल शिंदेसाहेब काम करण्याला न्याय देतात शंभर टक्के नाही महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपोस कोणाला नसून त्यामुळे काँग्रेसची फरफट सुरू आहे त्यामुळे पक्षात अनेक कार्यकर्ते अस्वस्थ असून त्यांनी वेगळी वाट धरण्याचा निर्णय घेतला असल्याचं मत राजू वाघमारे यांनी राजू वाघमारे ठाण्यातील आनंद आश्रमात येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला त्यावेळी शिंदे यांनी त्यांचं स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या राजू वाघमारे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की आपण अनेक वर्ष काँग्रेस पक्षाची भूमिका सक्षमपणे मांडल्याचं महाविकास आघाडीत काँग्रेस पक्षातील नेते आणि ने कार्यकर्त्यांच्या मताला काही किंमत राहिलेली नाही उबाटहा गटाच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेस पक्ष काम करत असून कोणाचा बायपौस कुणाला उरलेला नाही त्यामुळे पक्षात अनेक नेत्यांची घुसमट होत असून पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काम करण्याची शैली आणि ते घेत असलेली मेहनत दिलेला शब्द पूर्ण करण्याची त्यांची ताकद हे सार पाहून प्रभावित झाल्यामुळे आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री शिंदे यांनी वाघमारे यांचं शिवसेनेमध्ये स्वागत केलं शिवसेना हा महायुतीतील एक प्रमुख घटक पक्ष आहे राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून आपण कायमच सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारे अनेक निर्णय घेतलेत त्यामुळे राज्य आज एका नव्या उमेदीनं प्रगतीकडे वाटचाल करते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली देशाची मान जगात उंचावली त्यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राज्यात आज अनेक विकास प्रकल्प सुरू असून परदेशी गुंतवणुकीत राज्य क्रमांक एक वर आहे मोदींचे हात बळकट करून पुन्हा एकदा त्यांना पंतप्रधानपदी बसवण्याचा निर्धार महायुतीमधील सर्वच पक्षाने एकत्रितपणे व्यक्त आहे अबकी बार चारसो पार हा निर्धार पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं कामाला लागलो आहोत याच मोहिमेला अधिक बळ देण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना शिवसेनेची भूमिका अधिक जोरपणे मांडण्यासाठी राजू वाघमारे यांची शिवसेना उपनेता आणि सह मुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात येत असल्याचं यावेळी जाहीर केलं ज्यांच्याकडे झेंडा पण नाही अजेंडा पण नाही पण त्यांनी नॅशनल पार्टीलाच कॅप्चर केलाय हायजॅक करून टाकलेलं आहे आता नॅशनल पार्टीचं पन काय होणार म्हणून आता रा वाघमारेजी आपल्या पुढचं जे काय प्रत्येकाला भवितव्य तर लागतं मेहनत करतात किती पस्तीस वर्ष काम केलं तुम्ही तीस पस्तीस वर्ष काँग्रेसची प्रामाणिक सेवा केली काँग्रेसमध्ये प्रवक्ते पण त्यांचं सगळं मी बघतो का डिबेटमध्ये चर्चा मुद्दे सुद्ध असते त्यांची ते एव्हिडन्स सकट असते आणि सरचिटणीस म्हणून देखील काम त्यांनी चांगलं केलं आणि एक चांगला, चांगला कार्यकर्ता चांगलं आपलं सरकारचं काम आणि मुख्यमंत्र्याचं काम पाहून आज आमच्यासोबत त्यांनी येण्याचं ठरवलं आहे निर्णय घेतला आहे त्याबद्दल खरं म्हणजे त्यांच्या अनुभवाचा जो फायदा आहे नक्की आपल्या शिवसेनेला होईल कारण शिवसेनेमध्ये देखील अनेक लो के लिया दून लोक गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये लोकप्रतिनिधी असतील संघटनेचे आमचे पदाधिकारी असतील शिवसैनिक असतील लाखोंच्या संख्येने रोज येत आहेत तुम्ही रोज दररोज आपण पाहत आहे मुंबईमधलेच उबाठाचे अठ्ठेचाळीस नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत आणखी इतर पक्षाचे जवळपास साठ लोक शिवसेनेमध्ये मुंबईतले आले सिटिंग कॉर्पोरेटर आणि इतर महापालिका इतर जिल्हा परिषदा हे सगळं सुरू आहे याचं कारण एवढंच या आहे की त्यांना एक विश्वास आहे की हे काम करणारे लोक आहेत घरी बसणारे लोक नाहीत घरी बसून फक्त टीका शिवाशाप फेसबुक लाईव्ह व्यू काय हे सगळं आमच्याकडं नाही आमचं डायरेक्ट जे काय असेल ते डायरेक्ट आहे आणि जनतेतलं लाईव्ह ला आम्ही काम करतो आम्ही जनतेतले लाईव्ह आहेत ते फेसबुक लाईव्ह आहेत ठीक आहे त्यामुळे एक फरक लोकांना कळतो लोकांना काय पाहिजे लोकांना काम पाहिजे लोकांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही काम करतो आहे मोदी साहेब देखील केंद्रातून आम्हाला मदत करतात डबल इंजिनचं सरकार फास्ट आमचे निर्णय होत आहेत अहंकारामुळे कधीही कोणी आपल्या राज्य सरकारने केंद्राकडे कधी मदत मागितली नाही का काय आपला कमीपणा होणार आहे आज आम्ही जातो प्रस्ताव ठेवतो प्रस्ताव मंजूर करतात वंदे भारत ट्रेन किती दिल्या रेल्वेसाठी खूप मोठ्या प्रमाणात पस्तीस हजार कोटीची तरतूद केली शेतकऱ्यांसाठी तरतूद केली मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे त्यांनी बासनात बुंडाळून टाकलं जलयुक्त शिवार योजना जी चांगली लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी होते ती बंद केली का द्वेषापोटी आकसापोटी तुम्ही कुणाचं नुकसान करताय शेतकऱ्यांचं राज्याचं आणि म्हणून आम्ही ते सगळं सुरू केलेलं आहे महिलांसाठी आम्ही आज किती योजना केल्या महिला बचत गटाला डबल केलं रिव्हॉल्विंग फंड केला सी आर पीचं मानधन वाढवलं ढोल दशांचा गजर सायकल रॅली पारंपरिक वेशभूषा रांगोळ्यांच्या पायघड्या जिमनॅस्टिकची प्रात्यक्षिकं बाईक रॅली साठ संस्थांचा सहभाग घोडागाडी आबालवृद्धांचा वृद्धांचा सा, पोलिसांचा सा, सहभाग श्री गोपीनेश्वर महाराज की जय हर हर महादेव जय श्रीराम अशा घोषणा वातावरणात गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या नववर्ष स्वागत यात्रेत झाल्या श्री गोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं ठाणे शहरामध्ये या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं श्री गोपिनेश्वर मंदिर इथून गोपिनेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं सुरुवातीला या पालखीचं बोही भाजपाचे आमदार संजय केळकर स्वागताध्यक्ष अर्जुन देशपांडे न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते त्यानंतर पालखी श्री सिद्धिविनायक मंदिर इथे आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पालखी सोहळ्यात सहभागी झाले आणि पालखीचे भोई झाले दरम्यान तिथे पालखीची आरती करण्यात आली शिंदे यांनी पालखी खांद्यावर घेतल्यावर त्यांनी देखील हर हर महादेव अशा घोषणा दिल्या चिंतामणी चौकात आल्यावर मुख्यमंत्री शिंदे आमदार केळकर स्वागताध्यक्ष देशपांडे यांनी पालखीवर पुष्पवृष्टी केली त्यानंतर एक एक राजकीय पदाधिकारी या स्वागत यात्रेत सहभागी होत गेला चिंतामणी इथून दगडी शाळेच्या चौकात पालखी आल्यावर रूपांतर स्वागत त्यावेळेला शिवराज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आला गोखले रोड इथे शिंदे गटाच्या वतीनं पुष्पवृष्टीचं आयोजन करण्यात आलं होतं ता। इथे देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी पालखी आणि नववर्ष स्वागत यात्रेवर पुष्पवृष्टी करून सगळ्यांना मिठाईचे बॉक्स वाटले जणता राजामधील छत्रपती शिवाजी महाराज साक्षात उतरले होते नौपाडा पोलीस स्टेशन पालखी आल्यावर पोलिसांनी या पालखीच पोषण केलं आज मला या वयामध्ये स्वागत आभारी आणि मला वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी प्रमाणे सिनियर सिटीजन झाले कॉमन लोक झाले आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आज गुढीपाडव्या स्वागत यात्रेमध्ये आपल्या सामील झालेला आहे आणि मला वाटते तरुणांना मी हेच निमंत्रण दिलेलं की आपण पुढे या स्वागत यात्रेला आपल्या आपल्या संस्कृतीला अजून पुढे न्यायचं काम करा मला वाटतं आज तरुण पिढी इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे आणि याच गोष्टीला आपल्याला अजून पुढे न्यायचं काम करायचं जनरिक आधार आपण पूर्ण इंडियामध्ये आज बावीस नवीन रिटेल स्टोअर्स आपण ओपन केले आणि मला वाटते की जनरिक आधारच्या माध्यमने आज आपण फ्री ऑफ कॉस्ट लिन्सीड ऑइल जे पेन रिलीव्ह आहे ते आपण वाटलेले आहेत तर मला वाटतं की ह्याच्या लोकांचा खूप सिरिया सिडियाचा फायदा होईल जेवढ्या लांब चालणार त्यांना पेन रिलीव्ह जेल फ्री ऑफ कॉस्ट

विकासात प्रगतीत जो आडवा येईल त्याला आडवा करून गुढीबाडवा साजरा करण्यात येईल मुख्यमंत्री आणि मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळाल्यानं शिवसैनिकांचं मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शक्तीप्रदर्शन आपल्या विभागातील काही अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की ना पोहोचवू आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक आमचा ईमेल आय डी आवाज माझा डॉट टी व्ही न्यूज ॲट जीमेल डॉट कॉम तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझं परवा तोपर्यंत नमस्कार